सांगली शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी विमानतळ गरजेचं आहे कौलापूर विमानतळाचा प्रस्ताव आता टप्प्यात आला आहे त्याला दिल्लीतून साथ दिले येथे विमानतळ करा सांगली नेहमी तुमची ऋणी राहील अशा शब्दात भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांना साकडं घातलंय मुंबई येथे मोहोळ यांची भेट घेऊन कौलापूर विमानतळाविषयीचं निवेदन दिले त्यावेळी तेथील परिस्थिती शेतमाल उत्पन्नातील कार्गो विमानतळाला असलेल्या संधी नागरी वाहतुकीला चालना देण्यासाठी असलेले वैद्यकीय नगरी व गलई व्यवसायांचे बलस्थान याबाबत त्यांनी चर्चा केली त्याला मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय ते म्हणाले कौलापूर हद्दीतील एकशे पासष्ट एकर क्षेत्र विमानतळ विकासाचा प्रस्ताव आता ऐरणीवर आलाय सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने कौलापूर येथे विमानतळ गरजेचं आहे येथील जमीन आधुनिक काळातील विमानतळासाठी अपुरी पडते मात्र आवश्यक क्षेत्र द्यायला शेतकरी तयार आहेत कृषी आणि उद्योग विकासाला त्यातून बळ मिळणार आहे त्यासाठी कार्गो विमानतळ मंजूर करणे गरजेचे आहे मुंबईत नुकत्याच झालेल्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कौलापूर विमानतळाबद्दल सकारात्मक चर्चा केली महाराष्ट्र विमान प्राधिकरण आणि केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने याबाबत सकारात्मक साथ द्यायला हवी महाराष्ट्रातील एक उमेद नेतृत्व दिल्लीत या खात्याचे मंत्रिपद भूषवत आहेत कौलापूर विमानतळ आपणच मंजूर केल्यास सांगली सदैव उणी राहील सांगलीच्या इतिहासात गौरव आणि याचा उल्लेख होईल मिरजेचे आमदार सुरेश खाडे सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ आणि कौलापूर विमानतळ बचाव कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार यांच्यासह अनेकांचा या विषयावर प्रयत्न सुरू आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न सामान्य माणसांनी प्रवास करावा असं आहे त्याला बळ द्यावे अशी अपेक्षा पाटील यांनी व्यक्त केली त्याला मोहोळ यांनी सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे